नमस्कार मंडळी, श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि देवपूजेचा महिना. आपल्या महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या अनेक परंपरा आहेत आणि त्या परंपरेत घरात काही शुभ प्रतीक ठेवण्याची खास प्रथा आहे. कारण असं मानलं जातं की या शुभ प्रतीकांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, दारिद्र्य दूर राहतं आणि देवाचा आशीर्वाद नेहमी प्राप्त होतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया श्रावण महिन्यात घरात ठेवावीत अशी पाच शुभ प्रतीके, त्यांचे आध्यात्मिक महत्त्व आणि त्यामागचे गूढ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक खास टिप सांगणार आहे जी घरात नेहमी सौख्य आणि समाधान टिकवून ठेवते. पहिलं शुभ प्रतीक म्हणजे शंख. महाराष्ट्रातल्या जुन्या घरात दर सकाळी आणि संध्याकाळी शंख वाजवायची परंपरा आहे. कारण स्कंदपुराणात म्हटलंय, शंखध्वनीना पिशाच्चा, भूतबाधा, वाईट ऊर्जा नष्ट होते. श्रावण महिन्यात रोज देवपूजेनंतर शंख वाजवल्याने घरात चांगली ऊर्जा निर्माण होते. कुठला शंख ठेवावा? दक्षिणावर्ती शंख किंवा पांढऱ्या रंगाचा साधा शंख ठेवावा. शंख ठेवण्याची योग्य पद्धत कोणती? देवघरात ठेवावा. रोज पूजा झाल्यावर दोन ते तीन वेळा वाजवावा. दुसरं शुभ प्रतीक म्हणजे बेलपत्र किंवा बिल्वपत्र. श्रावणात शिवपूजेमध्ये बेलपत्राला फार महत्त्व आहे. पण फक्त शिवलिंगावर वाहण्यासाठी नव्हे, तर घरात बेलपत्र ठेवण्याचीही प्राचीन परंपरा आहे. कारण बेलपत्र हे घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता ठेवतं आणि शिवतत्वाचं प्रतीक आहे. बेलपत्र ठेवण्याची योग्य पद्धत कोणती? सोमवारच्या दिवशी ताजं बेलपत्र देवघरात ठेवा. दर आठवड्याला ते बदलून नवीन ठेवा. बेलपत्राचा उल्लेख स्कंदपुराणात देखील आहे. बिल्वदल शिवप्रीत्यर्थ सर्व पापापहारकम, म्हणजेच बेलपत्र शिवाला अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि शिव प्रसन्न होतो. तिसरं शुभ प्रतीक म्हणजे रुद्राक्षमाळ किंवा रुद्राक्ष. रुद्राक्ष शिवाचा प्रत्यक्ष अंश मानला जातो. श्रावण महिन्यात घरात रुद्राक्ष ठेवणं म्हणजे परमेश्वराचं संरक्षण प्राप्त करणं. कारण रुद्राक्षच्या स्पर्शाने घरातील वास्तुदोष, पितृदोष कमी होतो. ठेवण्याची योग्य पद्धत कोणती? देवघरात पाचमुखी रुद्राक्ष माळ किंवा एक मोठा रुद्राक्ष ठेवावा. दर सोमवारच्या दिवशी त्याला गंगाजलाने स्नान घालावं. रुद्राक्षाचा उल्लेख पुराणात देखील आहे. रुद्राक्षधारणेन पाप नश्यती, म्हणजेच रुद्राक्ष धारण केल्याने पापांचा नाश होतो. चौथे शुभ प्रतीक म्हणजे तांब्याचा कलश. श्रावण महिन्यात घरात तांब्याचा पाणी भरलेला कलश ठेवण्याची जुनी परंपरा आहे. कारण पाण्याचा कलश म्हणजे जीवनचक्राचा प्रतीक.
कलशात पाणी ठेवल्याने घरात शांती, समृद्धी आणि सौख्य टिकून राहतं. तांब्याचा कलश ठेवण्याची योग्य पद्धत कोणती? देवघरात तांब्याचा कलश ठेवा. त्यामध्ये गंगाजल, पाच तुळशीची पानं आणि एक रुपया नाणं टाका. कलशाच्या पाण्याचा वायू, जल, अग्नी, आकाश, पृथ्वी या पंचतत्वांशी संबंध असतो. पाचवा शुभ प्रतीक म्हणजे पिंपळाचे पान. पिंपळाच्या पानात ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघांचं वास्तव्य मानलं जातं. पद्मपुराणात लिहिलंय, अश्वत्थे ब्रह्मरूपेण वसते शिवशक्त्याः सह. पिंपळाच्या झाडात शिव आणि शक्ती यांचा वास असतो. म्हणजेच पिंपळ हे केवळ झाड नाही, तर त्यामध्ये शिवशक्तीचं स्वरूप असल्याचं मानलं जातं. त्यामुळे ते पूजनीय आणि पवित्र मानलं जातं. पिंपळाचे पान ठेवण्याची योग्य पद्धत कोणती? सोमवारच्या दिवशी ताजं पिंपळाचं पान देवघरात ठेवा. त्यावर ओम नमः शिवाय असं काजळाने लिहा. दर आठवड्याला ते बदला. लाभ काय होतो तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, पितृदोष कमी होतो. आता आपण थोडक्यात बघू असली रुद्राक्ष ओळखण्याचे उपाय. रुद्राक्ष घेताना पाण्यात टाकून पहा. असली रुद्राक्ष पाण्यात बुडतो, नकली रुद्राक्ष पाण्यात तरंगतो. दुसरा उपाय, सूत धाग्यात ओवून फिरवा. असली रुद्राक्ष सूत धाग्यात सहजपणे फिरतो आणि एकसंध गाठीत अडकत नाही. तिसरा उपाय, मुख रेषा तपासा. रुद्राक्षवर नैसर्गिक रेषा असतात, त्या अगदी एकसंध आणि खोल असतात. नकलीत कोरलेल्या किंवा रंगवलेल्या असतात. हे उपाय आहे असली रुद्राक्ष ओळखण्याचे. आता शेवटची खास टीप. श्रावण महिन्यात या पाच शुभ प्रतीकांबरोबरच दर सोमवारी बेलाचे फळ देवघरात ठेवून पूजा करून गरिबांना दान केल्याने कुटुंबात येणारे वादविवाद, आरोग्य समस्या आणि आर्थिक अडचणी दूर होतात. तर मंडळी, ही होती श्रावण महिन्यात घरात ठेवावीत अशी पाच शुभ प्रतीक आणि त्यांच्या मागची आपली जुनी, शुद्ध, पारंपरिक आणि आध्यात्मिक माहिती. तुमच्या घरी यापैकी कोणतं प्रतीक आहे आणि अजून कोणती माहिती हवी? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.